सदस्य घेऊन आलेले आहे ओबीसी नेत्यांसाठी त्यांचे चौदा मागण्या होत्या त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्याच्यामध्ये चर्चा त्यांच्याशी करणार आहोत आणि नक्कीच मला खात्री आहे की त्या सगळ्यांशी चर्चा केल्यावर ते उपोषण आम्ही सोडू शकतो सर ओबीसी नेत्यांची प्रमुख मागणी होती की ओबीसीमधनं आरक्षण देऊ नये परंतु कालच्या जो जी आर काढला जरा की पाटील यांचा उपयोग त्यामध्ये काही संभ्रम आहे का ओबीसी नेत्यांनी काल भूजबळ साहेब असं नाही आहे काल अभ्यास सगळ्यांनीच केलेला आहे त्याच्यामध्ये ओबीसीच्या आरक्षणाला कुठे धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे त्याच्यामुळे असं काही ते कन्फ्युजन काही नाही आहे खूप क्लिअरिटी आहे हैदराबादचं गॅझेट म्हणजे त्याच्यातून जे आहे कुलबी जात प्रमाणपत्र त्यांना मिळणार आहे

प्रलंबित मागणी आहेत त्याच्यावर चर्चा करून त्या सगळ्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार एक आरोप असा येऊ लागलेला आहे काही ओबीसी नेत्यांचं असं म्हणणं आहे की जवळपास एक कोटी दीड कोटी दोन कोटी इतक्या लोकांना प्रमाणपत्र मिळणार आहे हा या संदर्भातले दावे जे आहेत ते सुद्धा आज तसं काही सांगता येणार नाही ज्यावेळेस हे आजच्या मध्ये ज्यावेळेस नाव येते त्यानंतर आम्ही सांगू जाणार आहे